राज्यसभेत आज तेलक्षेत्र विनियमन आणि विकास सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडलं जाणार आहे. हे विधेयक पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्रालयाच्या वतीनं मांडलं जाणार आहे. राज्यसभेत आज कृषी मंत्रालयाच्या कामकाजावरही चर्चा होणार आहे. दलित साहित्याचे संस्थापक म्हणून ओळखले जाणारे साहित्यरत्न महाराष्ट्र भूषण लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार देऊन गौरवण्यात यावं, अशी मागणी भाजपा सदस्य धनंजय महाडिक यांनी आज राज्यसभेत केली.
अण्णाभाऊ साठे यांच्या साहित्याने भारतीय साहित्यावर आणि समाजावर मोठा प्रभाव टाकला आहे. शाहू, फुले, आंबेडकर यांच्या विचाराने प्रेरित होऊन महिला, दलित, शोषित, पीडित यांच्या उद्धारासाठी त्यांनी अथक प्रयत्न केले आहेत. अण्णाभाऊ साठे यांचे साहित्य हे केवळ साहित्यिक योगदान नसून सामाजिक परिवर्तनाचे माध्यम आहे. त्यामुळे आपल्या माध्यमातून मी केंद्र सरकारकडे विनंती करत आहे की साहित्यरत्न महाराष्ट्र भूषण लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतातील सर्वोच्च नागरी सन्मान भारतरत्न पुरस्कार देण्यात यावा.